नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सन्माननीय तांबोळी मॅडम, त्यांचे असणारे यजमान अब्बा, एखादी शाळा शाळेचा दर्जा ज्या व्यवस्थापनावर अवलंबून असतो ते शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष पद्माकर भाऊ, शिक्षक संघाचे अत्यंत मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये काम करणारे माझे असणारे गुरुवर्य माननीय बाळासाहेब काळे गुरुजी, इसुगावचे असणारे सन्माननीय नगरसेवक सचिन शिंदे, जिल्हा संघाचे सन्माननीय अध्यक्ष रामभाऊ यादव गुरुजी, सन्माननीय सेवानिवृत्त केंद्रप्रमुख कोकणे मॅडम ज्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं ते सन्माननीय मोरे गुरुजी केंद्रप्रमुख, तांबोळी परिवाराचा असणारा सर्व परिवार आणि सर्व असणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींनो, नीतिवान आणि कर्तृत्ववान शिक्षक हे शाळेचे वैभव असतात. अशा नीतिवान आणि कर्तृत्ववान असणाऱ्या शिक्षकामुळंच शाळेचा नावलौकिक होत असतो. तो नावलौकिक करण्याचं काम निश्चितपणे तांबोळी मॅडमने अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. कारण success did not come to the windfall, it's come to the burning to midnight oil. एखादं यश तात्पुरतं यश त्या ठिकाणी आपोआप येत नाही, त्याला रात्रीचा दिवस करावा लागतो. ते करण्याचं सामर्थ्य तांबोळी मॅडमने अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. कारण का जिल्हा परिषद शाळा गादेगाव ही अशा प्रकारची शाळा पंढरपूर काय किंवा जिल्ह्यामध्ये नामांकित शाळा उभारण्याचं काम त्या ठिकाणी तांबोळी मॅडम आणि असणाऱ्या त्या चंद्रकांत बागल गुरुजी यांच्या असणाऱ्या शिक्षक वृंदाने केलेलं आहे. कारण का त्या शाळेमध्ये अशा प्रकारची गुणवत्ता डासून भरलेली आहे की त्या शाळेमध्ये पंढरपूरचे विद्यार्थी प्रवेशासाठी जातात आणि शाळेचा पट चारशेच्या आसपास जातो. हे निश्चितपणे शिक्षकांनी केलेल्या कामाची पावती असते. कारण का मित मितभाषी तांबोळी मॅडम आहे, मितभाषी आणि संयमी, आणि आपल्या कामाची पावती त्या विद्यार्थ्याकडून त्या ठिकाणी दा विद्यार्थ्याकडून दाखवण्याचं काम अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये करतात. मॅडम निश्चितपणे ज्यावेळी शाळेमध्ये जातो त्यावेळी शाळेमध्ये गेल्यानंतर मॅडम आमचा वर्ग पहा अशा म्हणणाऱ्या त्या ठिकाणी मॅडम आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणे काम करणाऱ्या अत्यंत मोठी परंपरा आपली साने गुरुजी परंपरा, आचार्य जावडेकरांची परंपरा, या परंपरेतून त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत, शेख गुरूंच्या असणाऱ्या परंपरेतून त्या निर्माण झालेल्या आहेत. कारण का शिक्षण क्षेत्रामध्ये आता प्रवाह पाहिला पाहिला असेल तर शिक्षण परि शिक्षण प्रवाहामध्ये की आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या वर्षी बारा शिक्षक सरप्लस झाले.
आणि कंत्राटी शिक्षक याचा परिणाम अशा मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला की आमच्या असणारी जिल्हा परिषद शाळेने जर चांगल्या प्रकारे गुणवत्ता जर दाखवली तर अशा प्रकारचे हाडाचे शिक्षक निर्माण होण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागेल. ते काम निश्चितपणे तांबळे मॅडम अत्यंत मोठ्या प्रमाणात करत आहेत की unless you can try you cannot get this. एखादी वस्तू त्या ठिकाणी आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ते प्रयत्न करण्याचं सामर्थ्य अशा प्रकारच्या शिक्षक बांधवाच्या त्या ठिकाणी सामर्थ्यातून येत असतं. ते सामर्थ्य निर्माण करण्याचं काम शिक्षक कोठारी आयोगानं त्या ठिकाणी एकोणीसशे सहासष्ट मध्ये लिहून ठेवलेलं आहे की राष्ट्राचं भवितव्य हे वर्गामध्ये घडत आहे. ते घडवण्याचं काम हे अशा आदर्शवत असणाऱ्या शिक्षकांनी केलेलं आहे. खरोखरच त्या ठिकाणी कौतुकाची थाप त्या ठिकाणी असता असणाऱ्या शिक्षकांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण का अशा प्रकारची कामसू शिक्षक, आज्ञाधारक शिक्षक, पेशन्स, पर्सिस्टन्स आम्ही त्याला म्हणतो इंग्रजीमध्ये, पर्सि चिकाटी, कंटिन्यू एफर्ट्स ऑफ लाईफ. एखादा शिक्षकानं धैर्यानं काम केलं की कंटिन्यू एफर्ट्स केलं तर त्या ठिकाणी ते विद्यार्थी नामांकित होतात. ते नामांकित विद्यार्थी जे असणारे ते गावचे असणारे ते वैभव असतात. ते निर्माण करण्याचं काम निश्चितपणे असं असणाऱ्या तांबळे मॅडम यांनी केलेलं आहे. मी त्यांना निश्चितपणे जाता जाता बंधू भगिनींनो एक उदाहरण सांगतो. शिक्षक हा कसा असावा? सॉक्रेटिस हा अत्यंत मोठा विद्वान. सॉक्रेटिस आणि असणारा त्याचा असणारा मित्र एकदा त्याच्या असणाऱ्या गावी मंदिरामध्ये दर्शन दर्शनासाठी गेलेले होते आणि दर्शनासाठी गेल्यानंतर सॉक्रेटिसचा मित्र त्या ठिकाणी त्याला म्हणाला, एक, एक एका असणाऱ्या झाडाखाली एक आंधळा बसलेला असतो. तो जन्मांध आंधळा असतो आणि जन्मांध आंधळा असतो त्यावेळी सॉक्रेटिसचा मित्र म्हणतो, असणारा हा आमच्या गावातील अत्यंत बुद्धिवान व्यक्ती आहे. सॉक्रेटिसला आपल्याला शिक्षक बांधवांना निश्चितपणे माहित आहे की सॉक्रेटिस हा प्रश्नोत्तर पद्धती, सातत्यपूर्ण किंवा आकारिक मूल्यमापनामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. सॉक्रेटिसला आश्चर्य वाटलं की हा जन्मांध आंधळा आहे आणि आंधळा व्यक्ती हा गावाचा कसा काय बुद्धिमान व्यक्ती आहे. सॉक्रेटिस त्या ठिकाणी त्या असणाऱ्या त्या व्यक्तीकडे गेला आणि महाराज, तुमच्या ज्ञानार्जनाचा मार्ग कोणता, तुमचा अध्ययनाचा मार्ग कोणता? त्यावेळी त्या असणाऱ्या जन्मांध व्यक्तीनं आपल्या असणाऱ्या छातीवर हात ठेवून सांगितलं, मी आकाशातील चंद्र आणि ताऱ्यांचं निरीक्षण करतो. जन्मांध असणाऱ्या व्यक्तीनं सांगितलं की आकाशातील चंद्र आणि ताऱ्याचं निरीक्षण करतो. सॉक्रेटिसला ते ज्ञान त्या ठिकाणी निश्चितपणे समजलं. मी निश्चितपणे मॅडमचं कौतुक करेल की आमच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांचं चंद्र आणि ताऱ्यांचं जे निरीक्षण करून त्यांना उभी करण्याचं काम आपण जे केलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आपल्याला या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं येणारं असणारं आयुष्य निरोगी, आरोग्यदायी आणि भरभराटी जावं आणि आपण पुढं इथून पुढं जो आपला एन्जॉय करावा लाईफचा.
आब्बा माझे अत्यंत इसबावी, आम्ही अत्यंत इसबावीचे आमचे अत्यंत घनिष्ठ संबंध. त्यांनी एका फोनवर केला, मी निश्चितपणे ह्या असणाऱ्या कार्यक्रमासाठी येतो. आपण जीवनाचा एन्जॉय करावा. परत एकदा आपल्या असणाऱ्या सेवानिवृत्त निमित्त मी आपल्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलवून जो माझा जो यथोचित सन्मान केला याबद्दल चांबळी परिवाराचे मी ऋण मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.